गणूचं गोंदवलं म्हणतात. त्या गोंदवल्याचे जे दास गणू महाराज होते, त्यांचा एक श्रीराम जय राम जय जय राम हा मंत्र असायचा, ते जप करायचे. त्यांच्या आश्रमात दोन विद्यार्थी होते, एक तरुणी होती, एक तरुण मुलगा होता. बरं, ती स्वयंपाकगृहात होती आणि हा महाराजांच्या सेवेत होता. पण पाणी आणायला, नैवेद्य आणायला, फुणे आणायला, भांडे आणायला कधीतरी दोघांची भेट व्हायची आणि दोघांच्या भेटीमध्ये दोघांविषयी एकमेकांच्या विषयी आकर्षण वाढलं आणि त्या आकर्षणाचं वासनेत रूपांतर झालं. त्यांनी त्यांची वासना गंगेच्या किनारी भागवली, त्यांची भूक भागवली. पहाटे ब्रह्ममुहूर्तावर गोंदवलेकर महाराज स्नानासाठी निघाले. स्नान करून येताना त्यांच्या पायाला हे दोघं लागले. दोघं विवस्त्र अवस्थेमध्ये होते. पाहिलं, आपल्याच आश्रमातले विद्यार्थी आहेत, काहीच बोलले नाही, लात मारली नाही, चापट मारली नाही, शिवी दिली नाही, काही नाही, काही नाही. आपल्या अंगावरची शाल दोघांच्या अंगावर टाकली आणि आश्रमात आले, खुर्चीवर बसले, श्रीराम जय राम जय जय राम जप करायला लागले. त्यांचा जप चालू झाला. थोड्या वेळाने पहाट झाली, पक्ष्यांचा कलरव सुरू झाला, उजाडलं म्हणा आपल्या भाषेत, फटफट उजाडलं उजाडलं. ते दोघेही जागे झाले. तिने पाहिलं ही शाल महाराजांची आहे. तिने ओळखली, तिने आपले कपडे सावरले, ती काही आश्रमाकडे गेली नाही. पण त्याच्या लक्षात आलं ही शाल महाराजांची आहे, आपलं चुकलं, कपडे सावरले, शाल घेऊन पळत गेला, महाराजांच्या चरणाजवळ बसला. महाराज मी चुकलो, माझ्याकडून पुन्हा असं होणार नाही, मला क्षमा करा. महाराजांनी त्याला एका वाक्यात गार केलं. <clears throat> ते म्हणाले, बाळा अंगाला चिखल लागला तर लोकांना दाखवू नये, लोक हसल्याशिवाय राहत नाही, चिखल धुवून टाकावा. मग तुझ्या अंगाला जो चिखल लागला ना तो धुण्यासाठी मी तुला साबण देतो. म्हण श्रीराम जय राम जय जय राम. हा 13 अक्षरी मंत्र दिला. सांगितलं 13 वर्षामध्ये 13 कोटी जप कर आणि मग ये. त्या क्षणाला घर सोडलं, गाव सोडलं, काशीला गेला, 13 वर्षात 13 कोटी जप केला. आणि जेव्हा पुन्हा आला तेव्हा योगायोगाने महाराज हयात होते. महाराजांच्या समोर उभा होता. महाराज धावत गेले आणि महाराजांनी आलिंगन दिलं आणि सांगितलं आता गंगेपेक्षा पवित्र झाला. विठ्ठल. दीप या शब्दाचा अर्थ काय? आपण व्यवहारामध्ये त्याला कुलदीपक म्हणतो, कुलांगार होतो कधी कधी तो, पण तरी सुद्धा या पद्धतीने सांगितलं संत कृपादीप, संत कृपादीप आहेत, कृपेचे दीप आहेत. आणि